सासूबाई निर्मला वाघमारे आपल्या भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार आहेत आणि दुसऱ्या उमेदवार आहेत विजयाताई मुंडे, विजया अभिजित मुंडे आणि तिसऱ्या उमेदवार आहेत आपले या डॉक्टर सुरवसे मॅडम आहेत.
बोल ना.
त्यांचे मिस्टर डॉक्टर सुरवसे सगळ्यांना परिचित आहेत आणि दुसऱ्या डॉक्टर सागर भैया शिंदे त्यांच्या या मिसेस आहेत शीतल सागर शिंदे.
नाही रे, इकडे आपला जिंतूर रोडला गीता प्लाझा आहे ना, गीता प्लाझाच्या समोर.
सगळ्यांना ओळख करून द्यावी या आयुष्यात आपण इथं आलेलो आहोत. पण तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचा विकास करायचा आहे, काहीतरी नवीन उमेदवारांना संधी द्यायची आहे, ही माझी सगळ्यांकडून अपेक्षा आहे.
हो हो, ये ये ना ये.
तर एकदाच म्हणू द्या, जय भीम, जय भीम.
तरी एक दोन शब्द बोलतो की आजचे उमेदवार आहेत, सर्व नवीन उमेदवार आहेत आणि विकासासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतील. आणि तसेच आपले पालकमंत्री मेघना दिदी आपल्या वार्डात असल्यामुळे जास्तीत जास्त आपल्या झोपडपट्टीचा विकास होणार आहे. तरी बी येणाऱ्या 15 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं अशी माझी सर्वांना विनंती.
मी डॉक्टर सुरवसे, माझे मिस्टर डॉक्टर राजू सुरवसे उभे आहेत त्यावेळेस भाजपतर्फे उभे आहेत. म्हणण्यापेक्षा त्यांना आम्हा सगळ्यांना दिदीनीच निवडले. म्हणजे आम्हाला कोणाला राजकीय वारसा हक्क नाही आहे, आम्ही पॉलिटिक्समध्ये नाही आहे, आम्ही आमचे कामं करणारे लोक आहेत. पण त्यांनी जे आमचं सोशल वर्क बघितलं आहे की बाबा सामाजिक कार्य तुम्ही अशा पद्धतीने करताय तर तुम्हाला जर ऑफिशियली जर तुम्ही पदावर उभे राहिले, निवडून आले तर जास्त तळमळीने कामं करतील, म्हणून त्यांनी ह्यावेळेस भाजपतर्फे सगळ्यांना तिकीट दिलेले आहे. कसं आहे, आता खूप वर्ष झाले आपल्या झोपडपट्ट्या असो किंवा आमचे रोड असो का नाल्या असो, सगळ्यांचे प्रॉब्लेम जशाला तसेच आहेत, काही त्याच्यात फरक पडलेला नाही आहे. आता सत्तेत भाजप आलेला आहे, आपल्या मेघना दिदी इथे पालकमंत्री आहे, म्हणजे त्यांना खूप अधिकार आहे की त्यांचं परभणी किती विकसित करायचं हे त्यांच्या हातात राहणार आहे. त्यांनी ठरवल्यावर खूप स्कीम आणता येतात, पण आणल्यानंतर इथं राबवायला पण त्यांचे लोक लागतील ना, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे भाजपच्या नवीन राहिलेल्या उभ्या राहिलेल्या लोकांना तुम्ही निवडून द्या. जर त्यांच्या हातात महानगरपालिका आली तर तुमचे सगळे वार्ड म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी मदत होईल. नाही तर आपसी भांडणातच काही कोणाचं डेव्हलपमेंट होत नाही. खरं बघायचं म्हटलं तसं तोच प्रकार आपल्याकडे आतापर्यंत घडत आला आहे. आणि आता त्यांनी पूर्ण आम्हाला ते त्या दिवशी आपले देवाभाऊची सभा झाली, काल बावनकुळे साहेबांची सभा झाली, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की जे पण आता लेआउट तुमचे प्रॉब्लेम आहेत ते लिगलाईज होणार आहे, नाल्या होणार आहे, रस्ते होणार आहे. त्यांनी खूप म्हणजे 400 कोटीचं प्लॅन त्यांनी बजेट केलेलं आहे, पण तो इथं आणल्यानंतर राबवायचा म्हटलं तर इथं लोक लागणार ना कामं करायला. त्याच्यामुळे तुम्ही ह्या वेळेला सगळं बाकी बाजूला ठेवून विकासाकडे लक्ष द्या आणि नवीन लोकांना संधी द्या.
And press the bell icon. Never miss an update.